आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन थकीत पगाराच्या मागणीसाठी कामगार आक्रमक खालापूर तालुक्यातील सावरोली येथील केडीएल बायोटेक कारखाना दोन हजार तेरा मध्ये बंद पडला या कारखान्यात कायमस्वरूपी दोनशे चौदा कामगार व अन्य ठेकेदारीवर जवळपास सातशे कामगार कार्यरत होते या कामगारांच्या जीवावरच त्यांचं कुटुंब अवलंबून होतं अनेक दिवसापासून या कामगारांना थकीत पैसे मिळालेले नाही कारखाना बंद होऊन बारा वर्ष झालं तरी कारखान्यातील कामगारांना कंपनी विकून दोन मालक झाले तरी आतापर्यंत एक रुपयाचा देखील हिशोब मिळालेला नाही असं कामगारांचं म्हणणं आहे कामगारांना आश्वासन देण्यात आली पण कामगारांच्या मागण्या अजूनही पूर्ण झालेल्या नाहीत त्यामुळे आम्हाला न्याय मिळावा अशी कामगारांची मागणी आहे जर आम्हाला थकीत पैसे मिळाले नाहीत तर तीव्र आंदोलन करू असा इशारा कामगारांनी दिलाय ही कंपनी जी आहे केडीएल बायोटेक या कंपनीचं आधी नाव कोपरा नव्हता परंतु ती हँडओवर करत करत के डी एल बायोटेक आली आम्ही सगळे दोनशे कामगार का या कंपनीचे कामगार होतो परंतु दोन हजार तेराला काही कंपनीमध्ये व्यवस्थापन आमच्या दोमस म्हणजे दोमस झाल्यामुळं बिनसलं आणि आम्ही ती कंपनी बंद झाली बंद झाल्यानंतर कंपनीची आज उद्या देणे मिळेल असं आमचं त्याच्यामध्ये विषय आम्ही प्रत्येक वेळेस हाताळला त्यावेळेला आम्हाला असं वाटलं कधीतरी हिशोब मिळेल परंतु ही कंपनी आत्तापर्यंत ह्या कंपनीचा आम्हाला कोर्टाने सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला पत्रक दिलं की तुम्हाला एवढा हिशोब आहे तो आम्ही स्वीकारायलाही तयार झालो परंतु आत्तापर्यंत एक रुपया मिळाला नाही मला असं सांगणं आहे ही कंपनी चालू असताना या ठिकाणी अनेकांनी फायदा कमवला परंतु कुणी या ठिकाणी बंद झाल्यानंतर आमच्या भावना किंवा आमच्या हिशोबासाठी आले नाही परंतु जमीन या ठिकाणी कंपनी असताना त्या कंपनीची विक्री व्हावी अशी अनेकांची इच्छा होती परंतु कामगारांची इच्छा होती की बाबा विक्री होऊन तरी आमचा हिशोब मिळेल परंतु योगायोगाने इथले आमदार महेंद्रशेठ थोरवे यांचे भाचे संकेत भाचे आणि त्यांचे पार्टनर शेठ आणि शहा जे मुंबईचे आहेत यांनी ही जमीन कवडीमॉल भावात म्हणजे जी बहात्तर कोटीची प्रॉपर्टी छत्तीशेकर होती ती केवळ चोवीस बावीस चोवीस कोटीला खरेदी केली खरेदी केल्यानंतर आमच्या लक्षात आलं ना आम्ही आमदारांना त्या ठिकाणी भेट घेतली आमदारांना सांगितलं अशी परिस्थिती आहे आमदारांनी सांगितलं की याच्या बाबतीमध्ये लवकरात लवकर निर्णय काढून इलेक्शन जवळ आला इलेक्शन जवळ आल्यानंतर त्यांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा चुकीचा मेसेज बाहेर झाला नको आपल्याबद्दल म्हणून संकेत बासे यांनी चार पाठ्यावर आमची भेट घेतली त्या ठिकाणी सांगितलं की बाबा तुमचा हिशोब आम्ही लवकरात लवकर देऊ परंतु तुम्हाला विनंती आहे की आमदारांबद्दल चुकीचा कुठल्या प्रकारचा मेसेज जायला नको अशा दृष्टिकोनातून तुम्ही आमच्याबरोबर राहा आणि आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ परंतु इलेक्शन झाल्यानंतर ह्या कुठल्याच मालकांनी आमच्याकडे पाहिलं नाही आम्हाला डुंकून विचारलं सुद्धा नाही की बाबा तुमचं काय झालं कुठपर्यंत आलं परंतु नफे गोरी कमानेच्या नादामध्ये त्यांनी इथले मतदार पण आणि त्यांचे सहकारी पण सगळ्यांचा त्यांना विसर पडला आणि त्यांनी ही कंपनी एल एन टी कंपनीला कामगारांना अंधारात ठेवून स्थानिक कामगारांना अंधारात ठेवून त्या ठिकाणी त्यांनी नफे नफेखोरी कमरेसाठी चार पटीने म्हणजे जी बावीस कोटीला ती एकशे चार कोटीच्या पुढं गेल्याची माहिती आमच्याकडे अशी उडती उडती आहे परंतु तुम्हाला सब रजिस्टरला सगळं काही समजेल कसं काय झालात भले त्यांनी दबाव तंत्र निश्चितच वापरू द्या आणि त्यांनी ते ती खरेदी करू द्या आम्हाला आनंद आहे परंतु इथले कामगार काही मेलेली आहेत ह्या टेन्शननी अनेकांच्या शिक्षणाचा बोऱ्याबाज्या झाला मुलांचा नंतर लग्न लग्नाला जी काही मुली आल्या असतील मुलं असतील त्यांचाही दायना उडाली परंतु इथल्या आमदारांनी आमच्याकडे हे त्या आमचे भाऊ म्हणून भावना त्या भावनेतून कधी पाहिलं नाही आणि ही जमीन एल एन टीला एकशे चार कोटीच्या पुढे असं ऐकू येत्या आठशे चार कोटीच्या पुढे ती जमीन या ठिकाणी विक्री केली आणि आमची निव्वळ फसवणूक केलेली आहे परंतु ही फसवणूक झाली याच्यावर आम्ही नाही आमदारांना आणि त्यांचे जे काही पार्टनर आहेत यांना माझं सांगणं आहे की आपण ह्या कामगारांची ही जी काही व्यथा किंवा ही कि जी काही समस्या आहे आणि याच्यावरती जो काय अन्याय झालेला आहे तो सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि याच्या आठ दिवसामध्ये आम्हाला या ठिकाणी या कामगारांच्या देणीबाबत न्याय द्यावा अशी आम्ही विनंती करतो परंतु एवढ्यावर न थांबता आमची वाटचाल आम्ही चालूच ठेवणार आहोत आम्ही मुख्यमंत्री एकनाथ फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील उपमुख्यमंत्री दुसरे अजित पवार असतील विरोधी पक्षाने आमदार दानवे असतील आणि जे कामगार मंत्री आहेत त्यांची आम्ही भेट घेणार आहोत आणि त्यांनाही आम्ही विनंती करणार आहोत की आपल्या सत्तेमधला आमदार आणि त्यांनी ही जमीन खरेदी केलेली आहे तर त्या माणसाने त्या आमदाराने आम्हाला भाऊ समजून त्या मतदारसंघाचे आमदार समजून आम्हाला न्याय द्यावा अन्यथा आम्ही आंदोलनाचा मोठा पवित्र घेणार आहोत एवढ्याच्या निमित्ताने सांगतो आमच्या कामगाराच्या वतीने एवढं सांगू इच्छितो की आज जो इथे आपण सगळे कामगार आम्ही जमलेलो आहोत आणि तुम्ही पत्रकार बंधूंनी वेळ काढून इथे उपस्थित दर्शवलेले आहे त्या अनुषंगाने एवढं सांगू इच्छितो की ही जी प्रॉपर्टी आमची जी खरेदी विक्री झालेली आहे त्यामध्ये सुद्धा तपावत सुद्धा आम्हाला जो समापक न्यायालयाने दिलेला पत्रकानुसार रक्कम आम्हाला मिळाली नाही तरी आम्ही या आठ दिवसामध्ये आंदोलन करण्याच्या पवित्रात आहोत परंतु आम्ही हा आंदोलन करण्याची वेळ का आली गेली बारा वर्ष हा कारखाना बंद असून सुद्धा इथले स्थानिक आमदार कोणत्याही पद्धतीचं आमच्याकडे लक्ष केलं नाही की आम्ही इथले स्थानिक मतदारही आहोत आम्ही फक्त कामगार तर आम्ही इथले स्थानिक मतदार आहोत त्या विधानसभा मतदारसंघ कर्ज बालापूर मतदारसंघाचे आमदार माननीय महेंद्रजी सोडूर थोरवे साहेब यांनी यामध्ये लक्ष घालून हा लवकर लवकर प्रश्न मार्गी लावला पाहिजे होता परंतु तिथे कुठेतरी दे दिरंगाणी झाली आणि कामगारांचा उद्रेक झाला त्यामुळं आज हे कामगार इथे जमलेले आहेत तुम्हाला एक अजून एक विशेष गोष्ट अशी सांगा सांगू इच्छितो की आम्हाला प्रत्येक वेळेला कामगारांना झुळाजुळीची कामं या व्यवस्थापनाने केली त्यामुळं आज कामगार हवालदिल झालेला आहे आमच्या कंपनीमध्ये कार्यरत असणाऱ्या दोनशे कामगारांपैकी एकोणीस कामगार हे हृदयविकाराच्या धटक्याने मृत्यू पावले काही काहींना पक्ष लकवा झाला आणि अशा पद्धतीने कामगार मृत्यू झाल्यानंतरसुद्धा त्यांच्या वारसांना कोणत्याही पद्धतीची सहानुभूती किंवा पैशाची मदत आर्थिक मदत कोणी कुठल्याही व्यवस्थापनाने किंवा कोणी केली नाही परंतु तो, तो कामगार मृत्यू पावण्याची कारणं कोणी शोधली नाहीत किंवा याच्या मुलाची लग्न पुढे कशी होतील त्यांच्या मुलाची आज लग्न तकलेली आहे त्यांच्या मुलांचं शिक्षण मुला त्यापासून वंचित आहेत आज ते जर पैसे त्यांना मिळाले असते तर त्या शिक्षणा पैशामधून मुलांचे शिक्षण झाले असते त्यांच्या मुलीची लग्न झाली असते त्यांच्या उदरनिर्वाह साधन बनलं असतं आज आम्ही तुम्हाला या पत्रकार देऊ इच्छितो की पुन्हा एकदा आमदारांना ही संधी आहे की त्यांनी या लवकर लवकर अधिवेशनामध्ये आमचा मुद्दा उपस्थित करून आमच्या कामगारांना दोनशे कुटुंबांना न्याय मिळवून द्यायची भूमिका बजावावी अन्यथा पुढील आठ दिवसामध्ये आम्ही आमच्या पद्धतीचा आंदोलन करण्याची आमची तयारी सुरू झालेली आहे मी बोलतो सनेज के संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार